आपल्याला दिसत असेल यवतमाळ येथील बस सेवा पूर्णतः कोळंबलेली आहे आणि यवतमाळ या ठिकाणी कोट्यवधी रुपयाचं तर बसस्टँड बांधलेलं आहे, परंतु गेल्या अर्ध्या तासापासून म्हणजे तीस मिनिटापासून तिची लाईनच गेलेली आहे आणि ही संजीवनी म्हणून यवतमाळ येथील बसस्टँडकडे महामंडळाच्या बघितलं जाते. तुम्ही पाहताय Sangam news T V network Maharashtra बातमीपत्र यवतमाळ येथून जिल्हा प्रतिनिधीसह. या यवतमाळ या परिस्थितीमध्ये कोट्यवधी रुपयाचं बसस्टँड बांधलेलं आहे आणि प्रवाशांकरता इथं कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा नाही आहे. इलेक्शन पूर्वीच इथे याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं श्रेय घेण्याचा सुद्धा इथं प्रयत्न केलेला आहे, परंतु इथे साधं लाख हजारो प्रवासी रोज इथून जाणं येणं करतात, परंतु साधं या प्रवाशांच्या सुरक्षिततेकरता इन्व्हर्टर सुद्धा नाही लावलेला आहे. परंतु जो ऑफिस आहे, जे अधिकारी कर्मचारी यांना पाहिजे त्या ऑफिसमध्ये इन्व्हर्टर बसवलेलं आपल्याला दिसत आहे. तुम्ही जर हे बातमीपत्र पाहत असाल तर सबस्क्राईब करा, अगर नका करू, प्रश्न तो नाही आहे, परंतु ही बातमी जास्तीत जास्त फॉरवर्ड करा आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्याचा विकास किती झालेला आहे, भारतीय जनता पार्टीने कशा पद्धतीने विकास केलेला आहे व यवतमाळ ज्या ज्या लोकांनी यवतमाळच्या उमेदवारांना निवडून दिलेला आहे त्यांनी कशा प्रकारे विकास केलेला आहे हे आम्ही तुम्हाला संगम न्यूज टी व्ही व संगम समाचार या वृत्तपत्र व डिजिटल न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा हा प्रयत्न करतोय. आपण पाहतात Sangam news network Maharashtra Yavatmal बातमीपत्र यवतमाळ येथून. यवतमाळ येथील बातमीपत्र दाखवत असताना तो सर्व व्हिडिओ फुटेज आम्ही घेत असताना तब्बल तीस मिनिटानंतर इथे आपल्याला लाईन आलेली दिसते. आणि हे बघा, कितीतरी गावातून, ग्रामीण भागातून, खेड्यापाड्यातून इथे प्रवासी आलेले आहे, परंतु महाराष्ट्राचं प्रशासनाचं आणि इथल्या जे लोकल प्रशासन आहे त्यांचं याकडे किती दुर्लक्ष आहे ते पण आपण इथे दिसत आहे. आणि काही प्रवासी आहे त्यांच्यासुद्धा आपण बातचीत करू. यवतमाळ येथील भ्रष्टाचार आणि वाढत्या गुन्हेगारीमुळे इथे कोणीही प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ करते, हेही तितकंच मात्र सत्य आहे. अशातच इथे एखादी घटना घडली किंवा जसे या ठिकाणी जे चालू आहे किंवा एखादा चोरी झाली किंवा इथं महिला आहे, काही छेडछाड काढली कोण्या मुलीची, ते सुद्धा याला जिम्मेदार नेमकं कोण? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री की यवतमाळ येथील असलेला आमदार किंवा खासदार किंवा आता झालेले राजकीय लोक किंवा ते लोकल नेते, हे तुम्ही ठरवा. आणि तुमची प्रतिक्रिया यवतमाळ या विकासासंदर्भात, महाराष्ट्रातील मोठा जिल्हा जर म्हटलं तर यवतमाळ आहे, सोळा तालुके यवतमाळमध्ये आहे, परंतु या सोळा तालुक्याचं असलेलं हे यवतमाळ इथे सगळे कार्यालय आहे, परंतु याच ठिकाणी असलेलं बसस्टँड प्रवाशांकरता निवारा असलेलं, आज तिथं कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा नाही. गेल्या तीस मिनिटापासून इथं लाईनसुद्धा नाही, ते पण आपल्याला इथे दिसत आहे. तरी.